आज आहे श्रीरामनवमी आणि श्रीरामनवमीच्या सर्वांना खूप खूप अशा मंगलमय शुभेच्छा. हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. त्या दिवशी नगरवरून मी हा वॅक्सचा डब्बा आणलेला आहे पाच किलोचा, आणि एकाच वेळेस मी सगळं आणत असते सामान, ह्या स्ट्रिप्स, आणि घरीच बोलवते मी. माझ्या काही फ्रेंड्स आहेत, स्टुडंट्स आहेत ज्यांचा कोर्स झालेला आहे, तर त्यांना मी घरीच बोलवून वॅक्स फेशियल करत असते. तर आज मी वॅक्स करणार आहे आणि घरीच सगळं सामान असतं माझं. पार्लरमध्ये मी जातच नाही अजिबात आणि वेळही नसतो. तर चला आज करणार आहे वॅक्स. चला माऊला जाते आणायला, दीड वाजलाय आणि खूप ऊन पडलंय बाहेर, तर स्टॉपवर तिला आणायला जावं लागतं. तर आता चालले आहे माऊला आणायला. तर चला, माऊ आली आता, माऊ आली आहे आता शाळेतून आणि मी तिला आणायला गेले होते स्टॉपवर आणि आता जस्ट फ्रेश झाली आहे माऊ, है की नाही?
हम्म.
कसा गेला पेपर?
एकदम सुंदर, भारी.
कोणता होता?
मराठी.
हां, छान गेला, सगळं लिहिलं, खूप छान मार्क्स पडतील.
हम्म. हो.
अरे वा. काय काय झालं आज पेपरला मग?
काय करू?
काय झालं सांग ना.
सर ते बोलले का?
काय बोलले सर?
बोलले होते की दुर्वा एकदम हुशार मुलगी आहेस तू, सगळं सगळं बरोबर लिहिले. एक एक मी झालं की दुर्वा सगळं बरोबर लिहिले. झालं की जोडी कशाने लावली? पट्टीने, पट पट्टीने ना. सचिन सर बोलले, मी म्हणले हो, तर माझ्या डोक्यावर हात ठेवून व्हेरी गुड बोलले, शब्बास. आणि आणि एक मी बोलले की सगळं बरोबर आहे. एक मी बोलले की दुर्वा हे चुकलंय. आणि लगेच मला पेपर दे बोलले की एवढे चार लिहून घ्यायचे. हां, त्याले की मी मी लिहिते. हा, लगेच मी एक सेकंदात लिहिलं, सगळं बरोबर लिहिलं. एक मीच मी सांगितलं सगळं मी मनात लिहिलं.
अरे वा, तुझा काल अभ्यास झाला होता ना बाळा, आता उद्या कोणता पेपर आहे?
आणि उद्या काय माहिती, मलाच नाही कळत.
आता पाहावं लागेल, मी तुला सांगते उद्या कोणता आहे.
आणि आणि मी झालं की बघ दुर्वा तेव्हा कधी चुकीचं लिहिलं तर आता बरोबर लिहिलं, आता छान.
हां, मग आता तू बरोबर लिहिलंस ना नंतर.
मी मी काय सांग काहीच आन्सर नाही सांगितलं, एवढंच बोललं की सर इथं काय करायचं याचं.
लक्ष करून लिहित जायचं बाळा, चुकायचं नाही.
बोलले होते की की टांगा टांगा काय बोलला आणि मला ते नव्हतं कळालं. लगेच माझे आन्सर सापडले, झाले शोधायचं ते. मी म्हणले की सर करते, लगेच मी लिहिलं, लगेच ते मला सापडलं तर लगेच खुश होऊन लिहिलं, लिहायला लागले. लय मज्जा वाटली.
लई लई हम्म.
नाही खूप तोंडातच लई खूप लई खूप येतं.
लई नाही बोलायचं.
ठीक आहे, खूप खूप मज्जा वाटली.
हम्म. हम्म. काय खायचं आता? हम्म? पुडा
मांगा मांगा
का मॅगी करू? मॅगी
मांगा
मॅगी
मँगो
मँगो. बरोबर, मँगो देते.
काही पण असू दे,
ज्यूस करू का तसंच देऊ पल्प?
काही काही पण असू.
बरं ठीक आहे. माऊला दिलाय मँगोचा पल्प. ज्यूस नको बोलली तिला, असं आईस्क्रीमसारखा डायरेक्ट पल्प खायला आवडतो. आणि जसा उन्हाळा लागलाय तसं रोज स्कूलमधून आल्यानंतर मी तिला पल्प देते. उन्हाळ्यातच खावा असा वाटतो मँगो. वर्षभर कर पल्प असतो घरी, पण मनावर तितकं असं आवडीने खावासं नाही वाटत. जसा उन्हाळा लागेल तसा खावासा वाटतो. तर आता मी सुद्धा <laughs> डायरेक्ट तसाच पल्प खाते. इतका टेस्टी लागतो आणि इतका ओरिजिनल लागतोय ना, एकदम अस्सल आंब्याची चव लागते. कारण मागच्या वेळेसचा मँगो खूपच छान होता आणि अजून जसून तशी चव आहे. अजिबात त्याला म्हणजे प्रिझर्व केलाय म्हणून त्याची चव बदलली असं अजिबात झालेलं नाहीये. एकदम छान ओरिजिनल चव आहे. हो की नाही माऊ?
एकदम एकदम सुंदर, खूप
आवडतो ना? आईस्क्रीम सारखं लागतं ना
पल्प.
पल्प. कुकी कुकी एका जागेवर बस,
हिरो सारखं नाही करायचं,
बाहेर काढायला तुला मी.
हिरो सारखं नाही करायचं.
हिरोगिरी करते हिरोगिरी.
हिरा हिरी खरा
कुकी कुकी तू शांत बसते का? चल बसून घे कुकी. कुकीला दुपारी थोडंसं ताक आणि पाणी ठेवलं इथं प्यायला. चल कुकी. ए हिरो, कशी माशी पकडते पावर का? <laughs> माशा पकडी.
किडे काही खात होती ना लहानपणी
माशा चोर आहे, माशा चोर.
आई.
हम्म?
ह्या कुकी लहानपणी किती किडे खायचे ना.
कुकी बसते खाली. छान लागतं. थोडा आराम करणार का अभ्यास करणार आता?
उद्या कोणता पेपर आहे?
उद्या हिंदी सोप्पा आहे.
हिंदी.
सिलेबस देते तुला मी काढून, काय काय करायचंय बघ. नाहीतर मग कालच्या सारखं रात्री कर. हं, आता थोडा आराम करायचा असेल तर कर.
जायचं का आता आहे बघत नाही.
लगेच नसतं मग, चार वाजता आहे ना.
हां,
Hello, good evening. आता वाजलेले आहेत पाच आणि मी बनवणार आहे टोपियारी. माझी मागची टोपियारी तुटली, मी दाखवते तुम्हाला कशी झाली आहे ती. त्याला क्रॅक गेलेत, हे पहा, ही तुटली आहे सगळी. आणि ही आता आपण याच्यामध्ये नवीन तयार करणार आहोत. तर आज कटिंग काही वरच्या झाडामध्ये एक्स्ट्रा कटिंग होत्या झाडांच्या, तर त्या मी काढून आणल्यात आणि आता करणार आहे टोपियारी. तर त्यासाठी मला आता परत माती घ्यावी लागेल नवीन. गांडूळ खत तर आहेच माझ्याकडे. तर अगोदर पॉट मिक्सिंग करून घेते आणि नंतर आपण टोपियारी करून घेऊयात. कुकी माझ्या अगोदर तयार आहे खाली पहा. कुकी, कुठं जायचं तुला? चला. तर आज दोन टोपियारी बनवलेले आहेत फायनल. हे पहा, ही एक बनवली. आता हा जो भाग आहे इथे कट दिलेले आहेत मी, याला जिथे पानं नाही आहेत जास्त त्याला कट दिलेला आहे वरती. तर तिथं काही दिवसांनी आता फांद्या आणि पानं फुटतील. तर अशी सुंदर आता एकदम छान झालेली टोपियारी. आणि याला मेन म्हणजे याच्या वाय ह्या ज्या तारा आहेत त्या तारांना बांधून टाकलेलं आहे, त्याला एकदम पॅक केलेलं आहे. त्याच्यामुळे आता हा तुटण्याचा बिलकुल धोका नाही आहे आणि त्याच्या मुळांना पण फार टेन्शन येणार नाही आहे, कारण आपण त्याला रेडीमेड सपोर्ट केलाय. त्याच्यामुळे खूप छान झाली. आता ही दुसरी टोपियारी पहा ही. आता हे झाडं सगळे रोपलेत. पहिले हे काय झालं होतं, सुरुवातीला काही दिवस पिवळे पानं पडत होते खाली, पण आता हे झाडं सगळे रोपलेत, तर ते सुद्धा काही दिवसांनी छान भरून जाईल. आणि सगळ्यात भारी म्हणजे आता परत मी फक्त काही पंधरा मिनिटाच्या आतमध्ये हे सुंदर हट तयार केले दोन. हे पहा, इतके छान झालेत ना. हे मला गिफ्ट केलेलं होतं नलिनी ताईने नगरच्या आवटी नर्सरीमध्ये ज्यावेळेस मी गेलेले होते कुंड्या आणि झाडं घ्यायला, तर त्यांची माझी खूप छान मैत्री झाली. तर त्या नलिनी ताईंनी हे छान मला लक्ष्मी प्लांट म्हणजे जेड प्लांट हे गिफ्ट केलेलं होतं आणि हे सुंदर कुंडी त्याच्यासोबत, तर खूप छान झालंय हे सुद्धा आज. आणि दोन कुंड्याचं रिपोर्टिंग झालंय आज, खूप छान वाटतंय मला. आणि हे जे आहे एक, तर त्याची माती आणि चेंज करायची आहे मला, थोडंसं खत पण टाकायचं आहे त्याच्यामध्ये.